आयुर्वेद शास्त्राचे खरे जनक बुद्ध आहेत की धन्वंतरी, हा एक संशोधनपर लेख डॉक्टर मिलिंद जीवने शाक्य नागपूर यांनी लिहिला. त्यांनी तो हिंदीमध्ये लिहिला होता. मला तो लेख आवडला आणि म्हणून मी त्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट पण केलं आणि त्यावर एक समीक्षा करत आहे. तर डॉक्टर मिलिंद जीवने हे चिकित्सक अभ्यासक आहेत. निर्भीडपणे आपले विचार मांडतात. फुले शाहू आंबेडकरी विचारांना प्रामाणिक आहेत आणि धम्माचे मूलतत्व समाजापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतात. त्यातला हा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांनी आयुर्वेदामध्ये पदवी मिळवली. BA MS आहेत ते, स्वतः डॉक्टर आहेत. त्यामुळे त्यांनी लिहिले की आमच्या विद्यार्थी जीवनात आम्हाला शिकवले जायचे की आयुर्वेदाचे उद्गाते धन्वंतरी आहेत, म्हणजे धन्वंतरी हे आयुर्वेदाचे जनक आहेत असं शिकवलं जायचं असं ते म्हणतात. आणि धन्वंतरी हे विष्णूचे अवतार मानले जातात. तसेच आयुर्वेदाचा उगम समुद्र मंथन या पौराणिक कथेतून झाला असे सांगितले. पण त्यांच्या विद्यार्थी जीवनात ते वाचलेले होते की भारताचे प्राणाचार्य त्या पुस्तकात आयुर्वेदाचे उद्गाते अवलोकितेश्वर होते, अर्थात करुणेचा दृष्टीने जग पाहणारा असे नमूद केले होते. त्या काळात ते डॉक्टर आंबेडकर आयुर्वेदिक मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष होते. त्या असोसिएशनच्या वतीने महाराष्ट्र पातळीवर निबंध स्पर्धा आयोजित करत असत आणि त्यांना मोठा प्रतिसादही मिळे. नंतर त्यांनी निबंध स्पर्धा आयोजित केल्या आणि अवलोकितेश्वर ही स्मरणिका प्रकाशित केली होती असं त्यांनी सांगितलं. आणि आता त्यांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद सिंह या इतिहासकाराचे एक बुद्ध हेच वैद्यनाथ भेषज गुरु हा व्हिडिओ ऐकला, भाषण ऐकले आणि त्यावरून मग त्यांना ही लेख लिहिण्याची प्रेरणा मिळाली. ते लिहितात की खोट्या इतिहासाची सर्जरी करणे गरजेचं आहे. त्यास डॉक्टर असल्यामुळे त्यांनी सर्जरी शब्द वापरला. ते म्हणतात की आपल्या मनात शतकानुशतकापासून खोट्या इतिहासाचा किडा घातला गेला आहे. तो केवळ संशोधन व्याख्यानामुळे सहज जात नाही. या मानसिक स्थितीला मी वैदिक भाषेत मेंटल पॅरालिसिस म्हणतो. म्हणजे याला ते मेंटल पॅरालिसिस म्हणतात खोट्या इतिहासाला. तर या खोट्या इतिहासावर इतिहास सर्जरी करण्याची वेळ आली आहे. पुढे डॉक्टर मिलिंद जीवने म्हणतात की धन्वंतरी की बुद्ध दोन विरोधी परंपरा, या दोन विरोधी परंपरा आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आयुर्वेदाचा उद्गाता धन्वंतरी आणि समुद्र मंथनातून त्याचा उगम या दोन्ही कल्पना ब्राह्मणवादी ग्रंथातून आलेल्या आहेत. पुढे ते लिहितात की दुसरीकडे आयुर्वेदाला अथर्ववेदाचा उपवेद असे म्हटले जाते.
जर तसे मानले तर वेदाचा कालखंड इसवी सन 11वी ते 14वी शतक यामध्ये येतो. या चार वेदांच्या पीठांची स्थापना शृंगेरी पीठ यजुर्वेद म्हणजे केरळ, शारदापीठ सामवेद गुजरात, ज्योतिर्मठ पीठ अथर्ववेद उत्तराखंड, गोवर्धन पीठ ऋग्वेद ओडिसा. हे सर्व वेद ग्रंथ कागदावर लिहिलेले आहेत, म्हणजे ताडपत्र, ताम्रपट किंवा शिलालेखावर नाहीत. आणि कागदाचा शोध तर चीनमध्ये इसवी सन 10व्या शतकात लागला असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे हे काही फार पुरातन काळापासून लिहिले असते, जसं श्रीलंकेमध्ये भृजपत्रावर त्रिपिटक लिहिलं आहे किंवा म्यानमारमध्ये संगमरवरीवर त्रिपिटक लिहिलं आहे, त्याप्रमाणे हे नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. वास्तविक ऐतिहासिक संदर्भ, मानव इतिहास पाहिला तर पाषाणयुग, कांस्ययुग, लोखंडयुग या कालखंडात माणूस नग्न होता. मग सुवर्णाभूषित विष्णू धन्वंतरी कसे काय अस्तित्वात असतील हा प्रश्न महत्त्वाचा आहे असे मिलिंद जीवने हा प्रश्न उपस्थित करतात. पुढे त्यांनी लिहिले की बुद्धाचा जन्म इसवी सन पूर्व 623मध्ये झाला. हे कार्बन डेटिंगद्वारे सिद्ध झाले आहे. त्या काळात वंशव्यवस्था अस्तित्वात होती. शाक्य, कोलीय, हर्यक, मौर्य इत्यादी बुद्धकालीन भाषा पाली होती आणि लिपी ब्राह्मी होती. बुद्ध धर्म पहिल्या शतकात हिनयान, महायान संप्रदाय यामध्ये विभक्त झाला. महायानी संप्रदायांनी पाली भाषेवर संस्कार करून हिब्रू संस्कृत भाषेचा आविष्कार केला. इसवी सन 850 या कालखंडात शंकराचार्य यांचा जन्म झाला. ते प्रच्छन्न बौद्ध होते आणि नंतर त्यांनी चार पीठे स्थापून महायान बौद्ध विहारावर आधिपत्य मिळवले. याच काळात बौद्ध धर्माची अधोगती आणि वैदिक धर्म, ब्राह्मण धर्माचा इसवी सन 11 ते 14च्या दरम्यान उदय झाला. पुढे ते लिहितात की बुद्धकालीन विद्यापीठे आणि चिकित्सा विज्ञान. डॉक्टर मिलिंद जीवने म्हणतात की बुद्धकाळात तक्षशिला, नालंदा, विक्रमशिला, पुष्पगिरी, वल्लभी, ओदंतपुरी अशी बौद्ध विद्यापीठं होती. या विद्यापीठात वैद्यकशास्त्र, शल्यचिकित्सा, नर्सिंग, स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र, औषध निर्मिती इत्यादींचे शिक्षण दिले जात असे. म्हणजे ह्या विद्यापीठात केवळ धम्माचं शिक्षण नाही तर हे शिक्षणसुद्धा दिलं जायचं. त्या काळात जीवक, बिंबिसार, अजातशत्रू, वसुबंधू हे प्रसिद्ध विद्यार्थी होते त्यावेळचे. बौद्ध विहारामध्ये चिकित्सालय होती. याचे पुरावे चीनच्या कुचा प्रदेशातील बोअर पांडुलिपीमध्ये सापडतात. जे चीनच्या कुचा प्रदेशात बोअर पांडुलिपी सापडली आहे त्यामध्ये हे सर्व लिहिलं आहे. त्या पांडुलिपीत चरक आणि सुश्रुत यांचा उल्लेख आहे. ते सम्राट अशोक आणि कंबोडियाचा सम्राट जयवर्धन यांनी अनेक चिकित्सालये आणि औषधालये स्थापन केली होती असाही उल्लेख आहे.
बुद्ध वैद्यनाथ किंवा भेषज गुरु बुद्धाला त्यांनी म्हटलं आहे. जपान, चीन आणि तिबेट या देशामध्ये बुद्धांना मेडिसिन बुद्धा म्हणतात. बुद्धाला मेडिसिन बुद्धा म्हणतात तिकडे काही. The Buddha and his Dhamma ग्रंथामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाच्या रुग्णसेवेबद्दल काही उदाहरणं दिले. अतिसाराने त्रस्त भिक्षूची सेवा स्वतः बुद्धांनी केली. स्थवीर वक्कली, गृहपती नकुल पिता, महानाम सप्रबुद्ध यांचा उपचार त्यांनी केला. हे दाखवते की बुद्ध हेच वैद्यांचे वैद्य, भेषज्य गुरु होते. धन्वंतरी ही कल्पना पौराणिक आणि दंतकथावर आधारित आहे, असे डॉक्टर मिलिंद जीवने म्हणतात. आयुर्वेद नायकांचा ऐतिहासिक कालखंड. आचार्य जीवकांचा इसवी सन पूर्व 5वे शतक, म्हणजे बिंबिसार आणि बुद्धांचे वैद्य होते ते, चिकित्सक तसेच शल्यचिकित्सक. आचार्य वाग्भट इसवी सन पूर्व 5वे शतक, अष्टांग संग्रह व अष्टांग हृदय ग्रंथाचे लेखक. आचार्य सुश्रुत इसवी सन पूर्व 7वे शतक, शल्यचिकित्साचे जनक मानले जातात, पण त्यांचा कालखंड वादग्रस्त आहे. आचार्य चरक इसवी सन पूर्व 150 ते 200, चरक संहिताचे लेखक, सम्राट कनिष्काचे राजवैद्य होते. हे सर्व आचार्य बौद्ध धर्मीय होते, म्हणूनच आयुर्वेदाचा उगम बौद्धकालीन आहे. समुद्र मंथनातून नव्हे किंवा बुद्धाचा करुणामय धम्म आणि रुग्णसेवा हीच खरी आयुर्वेदाची पायाभूत तत्त्वे आहेत. बुद्ध म्हणजेच भेषज गुरु वैद्यनाथ त्यांच्या शिकवणीतून वैद्यकशास्त्राचा विकास झाला. धन्वंतरी हा पात्र फक्त काही ग्रंथांनी निर्माण केलेला एक पौराणिक मिथक आहे. बौद्ध हेच आयुर्वेदाचे खरे जनक आहे, करुणेचे, विज्ञानाचे आणि मानवसेवेचे प्रतीक आहे, असे विचारवंत, थोर विचारवंत डॉक्टर मिलिंद जीवने शाक्य, नागपूर यांचं म्हणणं आहे.
चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. ह्या चॅनलवरून समतावादी विचार, समता, स्वातंत्र्य, बहुजन बंधुता आणि धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता हे विचार प्रसारित केले जातात. ह्या चॅनलवरून आजपर्यंत 300पेक्षा अधिक व्हिडिओ, समतावादी व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. आपलेही काही विचार असतील तर आपण अवश्य माझ्यापर्यंत पाठवा. आपल्या समतावादी कार्यक्रमाचे काही कार्यक्रम असतील तर तेही पाठवा. आपण या चॅनलवरून प्रसारित करू. खाली घंट्याची एक चिन्ह दिलेलं आहे, बेल बटन, ते टिक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.